ची स्तुती असो. आज आपण देवाचं वचन बघणार आहोत. इयोब त्याचा एक अध्याय आणि सहाव्या वचनापासून आपण बघूया. एक दिवस असा आला की त्या दिवशी देवपुत्र परमेश्वरापुढे येऊन उभे राहिले व त्याच्यामध्ये शैतानही आला. परमेश्वर सैतानास म्हणाला, तू आता कोठून आलास? शैतानाने परमेश्वरास उत्तर दिले, मी पृथ्वीवर इकडे तिकडे हिंडून फिरून आलो. परमेश्वराने शैतानाला विचारले, माझा सेवक इयोब याच्याकडे तुझे लक्ष गेले होते काय? भूतलावर त्याच्या तोंडीचा सात्विक, सरळ, देवाला भिवून वागणारा व पापापासून दूर राहणारा असा कोणी नाही. हालेलुया. बघा, जर देवाने एवढी मोठी गॅरंटी दिली की माझा सेवक कसा आहे, आपण बघतो या वचनामध्ये की तो सात्विक आहे, सरळ आहे आणि देवाला भिवून वागणारा व पापापासून दूर राहणारा. बघा, एवढे काही त्याच्यामध्ये गुण होते, तरीही हा जो बिमार पडला, अय्यूबची परमेश्वराकडून परमिशन घेऊन शैतानाने परीक्षा घेतली. असंच या ठिकाणी आपण बघतो की तुमचीही परीक्षा परमेश्वराकडून शैतान घेत असेल, पण तुम्हाला असं वाटत असेल की सताव देवाला दिसत नाही. प्रियांनो, सांगू द्या मला, देवाला सगळं दिसतं, दिसतं म्हणून तुम्हाला निवडलं. तुम्ही आज दुखी आहे, सतावामध्ये आहे, क्लेशमध्ये आहे, देवाला दिसत नाही का? तुम्ही दुखी होते म्हणून देवाने तुम्हाला निवडलं. तुम्ही संकटामध्ये होते म्हणून देवाने तुम्हाला तुमच्यावर दया केली. तुम्ही पापी होते म्हणून देवाने तुमच्यावर प्रीती केली. हे सगळं माहीत असताना बघा, अय्यूबमध्ये कुठलीही गोष्ट कमी नव्हती. त्याच्यामध्ये जे म्हणजे तो देवाला आवडणारा व्यक्ती होता, देवाला आवडणारा व्यक्ती होता. पण ही जी परीक्षा होती हे शैतानाकडून होती. आणि तुम्ही बघता की ह्या परीक्षेमध्ये अय्यूब हरला नाही किंवा देवाला दोष दिला नाही की देव बाप्पा, तू माझ्या जीवनात असूनही मी दुखी का, मी बिमार का, माझ्या जीवनामध्ये क्लेश का, संकट का, असं अय्यूबनी म्हटलं नाही. आपल्याला हा अध्याय एकच सांगतो, आपणही अय्यूब सारखं असावं, देवावर विश्वास करणारा, देवावर भरोसा ठेवणारा. जर आपण म्हणत असेल की मी तुझ्यावर विश्वास करतो आणि ज्यावेळी आपल्यावर संकट, क्लेश, दुःख येत असेल त्यावेळेस आपण रडत असेल, आपण दुखी होत असेल, हताश होत असेल, तर तुम्ही सांगा, देव अशा वागण्यामुळे, तुमच्या वागण्यामुळे देव दुखी होत नसेल? कारण बघा, ज्या वेळेस आपला पूर्ण विश्वास आपण देवावर ठेवतो, पूर्ण मनाने आपण त्याच्यावर विश्वास करतो, तेव्हा देव बाप्पा आपल्याला सगळ्या बिमारीतून, दुःखातून, क्लेशातून काढतो. किती लोकांना हे वचन पटलं?
जर तुम्हाला हे वचन आवडलं असेल तर तुम्ही मनन करा. जरी तुम्ही दुखी असेल, क्लेशमध्ये असाल, संकटामध्ये असाल, तुम्ही अय्यूबचा अध्याय वाचा. तुम्हाला देव त्या ठिकाणी एकच बोलतो, अय्यूब सारखे तुम्ही बना, अय्यूब सारखे माझ्यावर विश्वास करा, अय्यूब सारखे दुःखी असतानाही देवाला धन्यवाद द्या. आमीन. Praise the Lord. असेच करणार तुम्ही, मी आशा करते.